माझं नाव संदीप क्षीरसागर, माझा मतदारसंघ बीड आहे.
तुला हे सांगावं लागेल, फसवणूक करू नये, मला माहीत नव्हतं, मी पक्षाबरोबर.
ज्या आत्ता या गोष्टी आपण सर्वांनी ऐकल्या त्या पण माझ्यासोबत घडल्या. पक्षाचे नेते आदरणीय अजितदादांनी फोन केला. राज्यपाल भवनमध्ये जाऊस तर आम्हाला काही लक्षात आलं नाही, पण हा सगळा शपथविधी झाल्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर ठरवलं की आदरणीय पवार साहेबांसोबतच राहायचं, आम्ही असं ठरवलं.
पालघर जिल्हा विक्रमगड मतदारसंघ विनोद भुसार हे त्या ठिकाणी गेलेले होते.
सर, काल जसं शिंगणे साहेबांनी सांगितलं तोच तोच सगळा घटनाक्रम आहे. अ, काल जयंत पाटील साहेबांना भेटलो होतो. त्यांनी मी सांगितलं की मोठ्या साहेबांना आणि दादांना भेटायचं आहे. ते म्हटले सकाळी भेटून घे. त्या भेटीसाठी मी गेलो होतो. पुढचा घटनाक्रम सांगितला आहे त्यांनी. तसंच झालं. आम्हाला काहीही कल्पना नव्हती. आताही सोबत जी मंडळी इथे नाही आहे ती पण अ, जी तिथे एक दोन होती, सगळ्यांची सेम परिस्थिती, कोणाच काही माहिती नाही. आणि अचानकपणे समोरच्या लोकांना बघून आम्हीच त्या ठिकाणी अ, आमचाच त्या ठिकाणी रक्तदाब वाढला होता. एवढंच, धन्यवाद.
याशिवाय आणखीन काही सदस्य आहेत ते ऑन वे आहेत आणि तेही आपली मतं याच पद्धतीने मांडण्याच्या मनस्थितीत आहेत असं त्यांनी दूरध्वनीवरनं आम्हाला संपर्क साधून सांगितलेलं आहे. तर तात्पर्य याच्यामध्ये दोन गोष्टी दिसतात. प्रत्येक पक्षाने, माझा अंदाज आहे बहुतेक शिवसेनेने सुद्धा आपल्या निर्वाचित सदस्यांची यादी तयार करून त्यांच्या सह्या घेऊन पक्षाकडे ठेवलेल्या होत्या. माझ्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्वाचित झालेल्या सदस्यांचं मतदारसंघाचं नाव, त्यांचं संपूर्ण नाव आणि त्यांची सही अशा याद्या आहेत. यातल्या याद्यापैकी दोन याद्या विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेता म्हणून अजित पवार यांनी कार्यालयातून घेतल्या आणि आमचा अंदाज आहे, याची माहिती नाही, कदाचित कव्हरिंग लेटर घेऊन ते राज्यपालांना सादर केलं असण्याची शक्यता आहे आणि त्याच्या आधारावर राज्यपालांनी आता आकडा झाला असं समजून शपथ दिली असावी. असं जर असेल तर त्या सह्या पक्षाच्या अंतर्गत कार्यक्रमाच्यासाठी घेतलेल्या आणि त्या हे नवीन काहीतरी सरकार बनवण्याला पाठिंबा देण्यासाठी नव्हत्या. त्या सह्या एकंदर चोपन्न लोकांच्या होत्या आणि त्यामुळं त्यातल्या अर्धा लोकांच्या सह्या तिथं म्हणजे लोक त्या ठिकाणी नेऊन या चोपन्न जणांचा पाठिंबा आहे असं भासवलं का काय याची मला खात्री नाही, पण मला शंका आहे. आणि तसं असेल तर माननीय राज्यपालांची सुद्धा ही फसवणूक झालेली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या एकंदर स्थिती बघितल्याच्या नंतर आणि ज्या पद्धतीनं सदस्य परत येण्याच्यासाठी खबरदारी घेतात हे पाहिल्याच्या नंतर मला स्वतःला पूर्णपणाने विश्वास आहे की उद्याच्याला माननीय राज्यपालांनी बहुमत स्पष्ट करण्याच्या संबंधीचा जो दिवस सांगितलेला आहे त्या दिवशी सदनामध्ये त्यांना बहुमत स्पष्ट करता येणार नाही, त्यासाठी आवश्यक फिगर त्यांच्याकडे नाही आणि ती एकदा स्पष्ट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा या ठिकाणी सरकार प्रस्थापित करण्याच्या संबंधीची जी खबरदारी आम्ही तिघांनी मिळून घेतलेली आहे ती त्या ठिकाणी घेतली जाईल. आमचा सगळ्यांचा निर्णयामध्ये या सरकारचं नेतृत्व शिवसेनेकडे राहावं या निष्कर्षाशी आमच्या स आम्ही सहमती केलेली आहे आणि त्या दृष्टीनं हा पुढं लवकरच ठीक आहे, काय त्याला तीस तारीख काहीतरी दिली असं वाटतं ह्यांनी गव्हर्नरांनी बहुमत स्पष्ट करण्याच्यासाठी, तोपर्यंत या बाबतीत आम्ही सगळेजण एकत्र आहोत, एकत्र राहणार आणि कसलंही संकट आलं तर त्या संकटाला सामोरं जाण्याची या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाची तयारी आहे. काँग्रेसचे नेतेही आज या ठिकाणी येणार होते, यापूर्वी आम्हाला आम्ही एकत्रच होतो, परंतु त्यांच्या विधिमंडळ काँग्रेस पक्षाची बैठक आत्ताच आहे आणि त्यामुळे ते बैठकीच्यासाठी गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ काँग्रेस पक्षाची बैठक आज चार वाजता या ठिकाणी आहे आणि त्या बैठकीमध्ये नेत्याच्या निवडीच्या संबंधीचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल, त्याशिवाय अन्य निर्णय त्या ठिकाणी घेतले जातील.
उद्धव जी, उद्धव जी पहले अपना निवेदन करेंगे, उसके बाद.